हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सर्वांना गुड morning. आणि इकडं कांदा, टमॅटो, लसूण, आलं आणि हा पास्ता मसाला घेतलेला आहे. तर इथे तिने सर्व तयारी करून घेतली आहे आणि आता पास्ता शिजेपर्यंत थोडं थांबून पुढे व्हिडिओ पहा. इकडे चहा झालेला आहे. आता मी चहा आणि चपाती खाणार आहे. मला पास्ता नाही आवडत एवढा, तर बाकीच्यांना इथं पास्ता केलेला आहे, म्हणजे करणार आहे आता. आणि हा शिजलेला आहे आता. तर आता आपण तो गाळून घेऊ चाळणीमध्ये. आणि ते एकमेकांना चिटकू नये म्हणून थोडंसं गार पाणी वरून टाकायचं, म्हणजे ते मोकळं होतात, सुट्टे सुट्टे होतात, असे चिकटत नाहीत. थोडंसं तेल टाकायचं वरून आणि त्यानंतर ना आता इथे तेल टाकून घेणार आहे. दिसते. तर पहिल्यांदा कांदा टाकून घेतला. कांदा छान असा परतून घ्यायचा. आलं आणि लसूण दोन्ही पण असे थोडंसं क्रश करून घेतलेलं आहे. टमॅटो, पास्ता मसाला हा, तर हा 2 पुड्या घालणार आहे. का तर पाहू शकता इथं छान असं आपलं कांदा, टमॅटो, आलं, लसूण तेलामध्ये छान परतून घेतलेलं आहे. मसाला टाकून घ्यायचा. मिक्स करून घेतल्यानंतर ना मीठ टाकून घ्यायचं. सॉस नाही टाकत का? आणि आता आपला पास्ता मस्त सुट्टा झालेला आहे, तो टाकून घ्यायचा.
सर्व मिक्स केल्याच्या नंतर ना आपण 5 मिनटं ठेवायचं. कांद्याची पात थोडीशी चिरून घेतली आहे, ती पण वरून टाकून घ्यायची. आणि इथे आपला पास्ता तयार झाला आहे. तर गॅस बंद करून आपण खायला घेऊया. तर किती छान मस्त झालेला आहे पास्ता, दिसायला छान दिसत आहे, तर खायला पण छान झाला असेल. चला तर मग आपण खाऊया. काय खाते दाखवते, तुझ्या हातात घे, हातात घे ना, हां डिश हातात घे. आधी काय खाते? पास्ता. छान आहे, हां छान लागतंय ना? खाऊन दाखव मला, कसा खाते दाखव. तर पाहू शकते इथे हेमाने पास्ता केलेला आहे आणि तीच खाती आहे.
छान झालं मस्त, या तुम्ही पण खायला.
मला आवडत नाही आणि त्यामुळे मग तिने एकटीने घेतलं आणि बाकीच्यांना पण दिलेलं आहे.
रेसिपी ट्राय करा तुम्ही पण. आमच्या आदू पण खाते बघा, छान झालं ना आदू? Yummy yummy.
चला तर मग फ्रेंड्स, व्लॉग नक्की पहा आणि रेसिपी पण नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.